नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 85 आणि 86. श्री निसर्गदत्त महाराज एके ठिकाणी म्हणतात, मला लोक जितका लायक ठरवतील तितका मला विसावा कमी, आणि लोक मला जितके नालायक समजतील, जितके नालायक ठरवतील तितका विसावा मात्र जास्त. संदर्भ आत्मप्रेम, पान नंबर 93. इथे एक उर्दूचा चांगला शेर आठवतो, काही काव्यपंक्ती आठवतात. अच्छा हुआ काम आ गई दीवानगी अपनी, अच्छा हुआ काम आ गई दीवानगी अपनी, वरना दुनिया भर को समझाने कहाँ जाते. म्हणजे लोक आपल्याला वेडा ठरवतात हे आपल्या पथ्यावरच पडलं आहे, कारण या वेड्या अशा <clears throat> दुनियेला आपण कुठे कुठे समजावून सांगायला जाऊ. माझ्या सत्यस्थितीचे वर्णन सुद्धा आपल्याला सापेक्षतेनेच करावे लागते. होय मी आहे, होय मी आहेला होय मी आहे हे शुद्ध ज्ञान पेलवत नाही. होय मी आहेला होय मी आहे हे शुद्ध ज्ञान पेलवत नाही, सहन होत नाही. मग त्याचे रूपांतर व्यर्थ अशा मी अमुक तमुकच्या सापळ्यात होते <clears throat> आणि आपण त्यात अडकून पडतो. जशी दृष्टी निघाली आकाशाचे शेवटचे टोक पाहण्याला, जशी दृष्टी निघाली आकाशाचे शेवटचे टोक पाहण्याला, पण ते पाहणे तिथे तिला अजिबात सहन झाले नाही आणि त्याचे रूपांतर काय झाले, तिला आकाश निळे आहे असा गैरसमज झाला आणि तो गैरसमज घेऊन ती परत आली. या अशा कल्पनेच्या तुरुंगात आयुष्य कसे व्यर्थ निघून जाते हे कळतच नाही. ईश्वर मला ओळखतो किंवा मी ईश्वराला ओळखतो ही फक्त एक लोकवार्ता आहे. ईश्वर ही पण एक कल्पनाच आहे. संदर्भ आत्मप्रेम, पान 93.
कुठलीही कल्पना ही कालानेच बांधलेली असते. कुठलीही कल्पना ही कालानेच बांधलेली असते. जोपर्यंत केली जाते तोपर्यंतच ती असते. जोपर्यंत ती केली जाते तोपर्यंतच ती असते. निर्विकल्प, निर्लेप, निस्संग, निष्काम अशी माझी जी कायमची मूळ स्थिती आहे, पण ती सहन झाली नाही म्हणून ती मी अमुक तमुक अशा गैरसमजाच्या चक्रव्यूहात अडकली व मग जगाचा नसता अनुभव सुरू झाला. वस्तुतः ते जग माझ्याच आत आहे, म्हणजे माझ्या आधीच्या असणेपणामुळेच आहे. वस्तुतः ते जगत माझ्या आतच आहे, म्हणजे माझ्या आधीच्या असणेपणामुळेच आहे. माझ्याच प्रकाशामुळे प्रकाशित झाले आहे. ते मला माझ्या बाहेर आहे असा भ्रम झाला, जसा आकाशाचा रंग निळा असा भ्रम झाला व या जगामुळे मी आहे असे उलटे झाले. म्हणजे मग जग माझ्यात आहे, मी जगात नाही. जग माझ्यात आहे, मी जगात नाही. या आत्मबोधाच्या गळ्याला नख लागले. या आत्मबोधाच्या गळ्याला नख लागले. जसा एखादा राजा 5च मिनिटे झोपतो व स्वप्नात भिकारी म्हणून 100 वर्ष घालवतो, पण जागा झाला की राजा तो राजाच असतो, काही न करता तो राजाच असतो. राजा जनकाची ही गोष्ट तर प्रसिद्धच आहे. एक निमिषभरचे कोणतेही स्वप्न असते. आपण किती वेळ पाहतो हे आपल्याला समजत नाही, पण या स्वप्नात हजारो लोक आपली पूजा करतात, हजारो लोक आपल्याला लाथासुद्धा मारतात, पण जागे होताच आपण म्हणतो त्याचे मला काहीच वाटत नाही. जेव्हा जागृतीतही तुम्ही असेच म्हणू शकाल तर म्हणजे त्याचे काय, कशाचेच मला काही वाटत नाही, तेव्हाच माझा बोध हा परिपूर्ण आहे हे सिद्ध होईल. स्वरूपाचा निश्चय हेच माझे कधीही न ढळणारे मुख्य आसन. <clears throat> मुक्त पुरुषांचे आसन असे कधीच ढळत नाही. देहधर्माचे भरणपोषण उत्तम करा आणि आपले हे स्वरूपचे निश्चयरूपी आसन पण भक्कम करा. आत्मज्ञान म्हणजे आपण फक्त आपणच असल्याचे ज्ञान. आत्मज्ञान म्हणजे आपण फक्त आपणच असल्याचे ज्ञान, दुसरे काहीही नाही.
मग ते अहम ब्रह्मास्मी असो की तत्वमसी असो, हे फक्त आपण आपणच असल्याचे ज्ञान तुम्ही मागितलेले नाही. सर्वांना ते, किंबहुना सर्व प्राणीमात्रांना ते अवांछितरित्या मिळाले आहे. त्यामुळे इतर प्राण्यांपेक्षा आपण श्रेष्ठ असे समजू नये. कुणी दिलेले ते नाही, शास्त्रग्रंथ वाचून मिळवलेले नाही. भाग 86. स्वस्वरूपाचा निश्चय ही ज्ञाताची खरी बैठक. स्वस्वरूपाचा निश्चय ही ज्ञाताची किंवा ज्ञानी पुरुषाची खरी बैठक. ज्ञाता चालतो कसा, बोलतो कसा, वागतो कसा, पाहतो कसा इत्यादीचे जे रसभरीत वर्णन केल्या जाते ते फक्त बोलण्या ऐकण्यासाठीच आहे. या पलीकडे त्याचे महत्त्व नाही. कारण ज्ञाताच्या दृष्टीने तो काहीच करत नाही, कारण त्याचे स्वरूप निश्चयाचे आसन ढळलेले नसते, तो जराही हालत नाही. मग हे असे ज्ञान देहबुद्धी धरून जो आहे त्याला कितीही सांगितले तरी ते एखाद्या पालथ्या घागरीवर पाणी टाकण्यासारखे, म्हणजे पाणी हे फुकट वाया घालवण्यासारखे आहे. म्हणून इथे ऐकू येत असलेल्या ज्ञानाला स्वतःचे स्वरूप निसंशय असे समजून घट्ट पकडून ठेवा. आमच्या अनुभवाने सर्वच्या सर्व अजन्माच आहे. निसर्गदत्त महाराज म्हणतात, आमच्या अनुभवाने सर्वच्या सर्व अजन्माच आहे. झालेले मूल आणि न झालेले मूल, झालेले मूल आणि न झालेले मूल एकाच चैतन्यामध्ये, एकाच चैतन्याने खिदळत आहे. जे काही जन्मालाच आले नाही, मग ते काही असो, मनुष्य असो, प्राणीसृष्टी असो, वनस्पतीसृष्टी असो, जे जन्मालाच आले नाही ते नाही असे नाही, फक्त ते अनंत चैतन्य रूपाने सदैव प्रगटच आहे. आकार रूप रंग नसला तरी ते आहेच, म्हणून तर ते प्रगट होते. आपल्या ठिकाणी आपण फक्त आणि फक्त आपणच आहो, हा जो बोध आहे त्यालाच चिटकून राहा. म्हणजे तेच असा, व्हा नाही असा. व्हा आणि असा यातील सूक्ष्म फरक लक्षात घ्या. श्री निसर्गदत्त महाराज आपल्या सर्वांना उद्देशून एके ठिकाणी म्हणतात की आम्हाला तुम्ही आमच्यासारखेच दिसता, आम्हाला तुम्ही आमच्यासारखेच दिसता. माझ्या दृष्टीने जग झालेलेच नाही. जे दिसते भासते ते खोटे आहे, म्हणजे परप्रकाशित आहे. मी आहे म्हणतो म्हणूनच ते आहे.
म्हणूनच ते मिथ्या आहे. मिथ्या म्हणजे ज्याचा बाध होतो असे. बाद झालेली गोष्ट असूनही नसल्यासारखी असते. तिला सुखदुःख, हर्षविषाद, ताणतणाव याचे कारण होता येत नाही. तिला स्वतंत्र व वेगळे अस्तित्व नसते, कारण जे मिथ्या असते ते सदैव परप्रकाशितच असते. ते स्वतंत्र वेगळे असे कधीच नसते. स्वतःच्या प्रकाशात वावरता येत नाही. नाही ते प्रकाशित होण्याकरता आपल्या असणेपणाकडूनच प्रकाश उधार घेते. देह हे कव्हर, तुम्ही नव्हे. आतील प्रकाशमान ज्ञान म्हणजे तुम्ही. जाणवत्या ज्ञानातील तुम्ही अमके तमके, म्हणजे जणू आकाशाचा निळा भ्रमित रंग. पण या अशा ज्ञानाचा जाणता मात्र निष्काम परिपूर्ण आपण असल्याचे आपल्याला कळते. ही आहे मूळ माया. पण गुणमायामुळे मूळ माया दुःखाचे कारण बनले आहे. म्हणजे असे, मूळ माया नीट समजली नाही तर तीच गुणमाया होते व अशा प्रकारे मूळची गुणमाया दुःखाचे कारण बनते व ही गुणमाया नंतर पुढे महामायेचे स्वरूप घेऊन स्वरूपापर्यंत आपल्याला, स्वस्वरूपापर्यंत आपल्याला जाऊच देत नाही, प्रचंड अडथळा निर्माण करते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की तुम्ही असलेल्या ज्ञानानेच, म्हणजे जे अवांछनीयरित्या तुमच्याकडे आलेले आहे, जे अगोदरचे पण असणे पण म्हणून आले आहे, त्याचेच चार भाग केल्या गेले आहे आणि तेच चार वेद म्हणून प्रसिद्धही झाले आहेत. ज्याच्याने आपण आहो असे जाणवते, त्याच्यानेच जग आहे असे पण जाणवते. हे स्वरूप ज्ञान व जग आहे त्यामुळे आपण आहो असे वाटणे हे घोर अज्ञान. ज्याच्याने आपण आहो असे जाणवते त्याच्यानेच जग आहे हे पण जाणवते, याला म्हणतात स्वरूप ज्ञान. आणि जग आहे आणि त्याच्यामुळे आपण आहो असे उलटे वाटणे हे आहे घोर अज्ञान. संदर्भ निसर्ग भागवत पान नंबर 5. आत्मा चित्स्वरूप परिपूर्ण, आत्मा चित्स्वरूप परिपूर्ण, निस्संग निर्विकार निर्गुण, निस्संग निर्विकार निर्गुण, त्याशी संसार बंधन सर्वथा जाण घडेना, त्याशी संसार बंधन सर्वथा जाण घडेना. एकनाथी भागवत.